नमस्कार, मी वर्षा नलवडे. महाराष्ट्राचे महानिर्णय या आमच्या खास कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. सुरुवातीला मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं नुकतंच लोकार्पण झालंय आणि या विमानतळामुळे महाराष्ट्राच्या विकासाचा एक नवा अध्याय लिहिला जाणार आहे.
विकासामध्ये एक महत्वाची भूमिका हा निभावणार आहे.
दोन हजार छत्तीस मध्ये या विमानतळाचं टर्मिनल चार कार्यान्वित होणार आहे. हे विमानतळ भारताच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. त्यामुळे फक्त मुंबईच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा चेहरामोहरा बदलण्यास मदत होणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मुंबई मेट्रो लाईन तीनच्या अखेरच्या टप्प्याचं उद्घाटन केलंय. या मेट्रो लाईनची एकूण लांबी ही तेहतीस पूर्णांक पाच किलोमीटर आहे, ज्यामध्ये कफ परेड ते आरे कॉलनी दरम्यान सत्तावीस स्थानकं आहेत. या मेट्रो मार्गामुळे आरे, जोगेश्वरी, विक्रोळी लिंक रोड ते कफ परेड हे अंतर काही मिनिटांमध्येच पूर्ण होणार आहे. प्रत्येक स्थानकामध्ये अपंगांसाठी रॅम्प लिफ्ट यासोबतच आधुनिक सुरक्षा व्यवस्था देखील आहे. यामुळे मुंबईकरांसाठी जलद आणि सुरक्षित प्रवासाचा नवा पर्याय उपलब्ध झालाय. मेट्रो लाईन तीनची वैशिष्ट्य: एकूण स्थानकं सत्तावीस, त्यापैकी सव्वीस भूमिगत. एकूण लांबी तेहतीस पूर्णांक पाच किलोमीटर. वेळ संपूर्ण प्रवास एक तासाच्या आत पूर्ण. पहिली ट्रेन सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी. भाडं दहा ते सत्तर रुपये.
ये अंडरग्राउंड मेट्रो विकसित होते भारत का जीवंत प्रतीक है.
अतिवृष्टीमुळे राज्यातील एकोणतीस जिल्ह्यांमध्ये नुकसान झालेलं आहे. नुकसानग्रस्त भागातील बळीराजाला पुन्हा उभं करण्यासाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींच्या मदतीचं पॅकेज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलंय. कोरडवाहू शेतकऱ्याला प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपयांची मदत दिली जाणार. हंगामी बागायती शेतकऱ्याला प्रति हेक्टरी सत्तावीस हजारांची मदत दिली जाईल. बागायती शेतकऱ्याला प्रति हेक्टरी बत्तीस हजार पाचशे रुपये दिले जातील. रब्बी हंगामासाठी बी बियाणांना प्रति हेक्टरी दहा हजार रुपये सरकार देणार. विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी सतरा हजार रुपये अधिक दिले जातील. खरडून गेलेल्या जमिनीला सरकार प्रति हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये कॅश देणार आणि तीन लाख रुपये प्रति हेक्टर नरेगाच्या माध्यमातून देणार. तीन हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मदत करण्यात येणार. नुकसान झालेली घरं पंतप्रधान आवास योजनेतून बांधली जातील. ऐतिहासिक वारशाच्या संवर्धनासाठी सरकारनं मोठं पाऊल उचललंय. ऐतिहासिक आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्वाच्या स्थळांच्या सुशोभीकरणाच्या कामांसाठी तीनशे अठ्ठावन्न पूर्णांक एकोणनव्वद कोटी निधी मंजूर करण्यात आलाय. यातील ताराराणी समाधी सुशोभीकरणासाठी एकशे तेहतीस कोटी रुपये, अजिंक्यतारा किल्ला सुशोभीकरणासाठी एकशे पस्तीस कोटी रुपये, तर मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये सुशोभीकरणासाठी नव्वद पूर्णांक एकोणनव्वद कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. आता पाहूयात आणखी एक महत्त्वाची बातमी. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं हे आपल्या सर्वांसाठीच अभिमानाची बाब होती. मराठी हा राजकारणाचा नव्हे तर सन्मानाचा विषय आहे असं मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी व्यक्त केलंय. ठाण्याच्या गडकरी रंगायतनमध्ये अभिजात मराठी भाषा गौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस ते बोलत होते. महाराष्ट्राचे महानिर्णय या विशेष कार्यक्रमात आता वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा टीव्ही नाईन मराठी.